लाडक्या बहिणी शेतकरी योजना आरोग्य योजना यांच्या लाभार्थीशी संपर्क करा आणि त्यांना भारतीय जनता पार्टी सभासद करून घ्या असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल कोल्हापुरात आज कोल्हापुरात केले आहे एक वारंवार समोर आलेलं आहे की असा जो डाटा जमा होतो भारतीय जनता पार्टी स्वतःच्या पक्षाच्या कामासाठी वापरते हे सातत्यानं समोर आलेलं आहे कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडं अशा पद्धतीनं याद्या पाठवल्या जातात घरफूल कोणाला मंजूर झालं गोठा कोणाला मंजूर झाला ज्या ज्या योजनेचं हे झालं त्याच्या याद्या पाठवून त्यांना मेंबरशिप आणि जसं भारतीय जनता पार्टीने आपल्या घरूनच आपल्या स्वतःच्या खात्यातूनच या, खात्या या लोकांना फायदा मिळवून दिला अशा प्रकारची भावना भारतीय जनता पार्टीचे लोक व्यक्त करत असतात त्या भावनेतलाच हा प्रकार दिसतो की आम्ही तर आधीपासून सांगत होतो की ही योजना राजकीय हेतूनच केलेली आहे निवडणुकीचं प्रलोभन म्हणून केलेली आहे आणि मला असं वाटतं वारंवार हे सगळं सिद्ध होतं आहे आणि प्रदेशाध्यक्षच अशा पद्धतीनं जर ठीक आहे तुम्ही तुमच्या नोंदणी करण्याचा अधिकार आहे तुम्हाला ज्याच्या त्याच्या पक्षाला पण तू स्पेसिफिक अशा पद्धतीनं सरकारी योजनेचा लाभ घेतलेल्यांना झालाच पाहिजे काही ठिकाणी धमकावलं गेलं की तुम्ही जर आमच्या पक्षाचे सभासद झाले नाही तर तुमची योजना बंद करू निवडणुकीच्या आधीच भाजपच्याच नेत्यांनी म्हटलं होतं असं आणि मग चुकीचं आहे ठाकरेगट दबाव तंत्राचा वापर होत असल्याचा आरोप खासदार संजय देशमुख यांनी केला आहे कुठे पैसे राखवले जात आहेत कुठे दबाव टाकला जातोय किंवा अन्य काही घटना घडामोडी केल्या जातात हे तर आधीपासून आहे ना हे तर आधीपासून आहे की अशा पद्धतीनं साध्या साध्या कार्यकर्त्याला बाकीच्या मोठ्या नेत्यांचा तर झालंच पण साध्या साध्या कार्यकर्त्याला एखादा पोलिसात गुन्हा असला तर तुझी तडीपारीची ऑर्डर केली इथं तर असं घडलेलं आहे की काही कार्यकर्त्यांच्या जा मतदारसंघात जास्त मतदान पडलं त्यांना तडीपार करायचं पोलीस आयुक्त जसे बटीक आहे मी इथल्याच एका पोलीस आयुक्ताविषयी नाही बोलत आहे मी ओव्हरऑल यंत्रणेविषयी बोलतो आहे आणि अशा यंत्रणेचा मिसयूज करून शिवसैनिकांवर एक दबाव टाकण्याचा प्रयत्न निश्चित आहे तुम्ही ज्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहात त्या जिल्ह्यामध्ये हे ठाकरे गटाला बऱ्यापैकी पडत आहे कारण तुम्ही ज्या सुरेश बनकरांना अब्दुल सत्तारांची विरोधात घडवण्यासाठी घेऊन आला होता ते तुमची शिवसेना सोडून गेले राजू शिंदे हे सुद्धा भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत आणि इतर बहुतांशी चार नगरसेवक माजी नगरसेवक जे आहेत ते गेलेले आहेत तर हे सगळं असं सोडून जाण्याचं जे प्रमाण आहे तिकडे दबाव टाकलं म्हटलं जात दुसऱ्या बाजूला लोक सुद्धा सोडून जात हे पा लोक सोडून गेलेले काय कारणाने गेले त्यांच्याबरोबर कोणते शिवसैनिक गेले समजा संभाजीनगर शहरातले काय नगरसेव गेले आता तीन टर्म आधीचा माझी नगरसेवक गेला आणि आता त्याला तुम्ही सांगता की त्याला गेलं गेले दोन तीन दाखवतात दहा दा जे मागच्या तर इलेक्शन दोन हजार वीसला होती दोन हजार चौदाला पंधराला निवडून आले नगरसेवक आणि दोन हजार दहाला निवडून आले नगरसेवक आत्ता चौदा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर गेलेले त्यांना आपण नगरसेवक म्हणतो मला असं वाटतं खालून बरंच पायाने वाहून गेलेलं असतं एकही शिवसैनिक यांच्यासोबत गेला नाही परंतु यांना प्रलोभनं दाखवले जातात हे सत्य आहे निधीचं आमिष दाखवले जातात हे सत्य आहे जे आधी गेले त्यांचे हाल काय झाले हे त्यांना बघा असं आम्ही सांगतो की ज्याला एक रुपया देईल सांगला त्याला चाराने पण दिलेले नाही अशा प्रकारची स्थिती मला वाटतं फसवणूक करून प्रलोभन दाखवून अशा पद्धतीनं कार्यकर्ते फोडण्याचं पाप हे लोक करतात मला नाही वाटत असं रामदासभाई कदम काल कर कोकणात म्हणजे की ठाकरेंचा आणि कोकणचा सकाळीचा संबंध नाही यावर कोकणवासियांनी काल शिक्का महोत्सव केलं माझं भाकीत आहे मातोश्री फक्त त्यांचं कुटुंब आणि ते त्यांच्याशिवाय पूर्वी उभं राहणार नाही त्यांच्या मागे असं त्यांनी सांगितलं मला तुला रामदास भाईने अशा स्वप्नातच राहायला काही हरकत नाही ठीक आहे आमदार कमी निवडून आले एवढी सगळी यंत्रणा जी कोणता शहा म्हणत होते उद्धवसाहेब त्या शहाची यंत्रणा देशातल्या अनेक केंद्रातले मंत्री अनेक के राज्याचे मुख्यमंत्री पैसा ई व्ही एम हे सगळं वापरून हे वीज आलेच ना सगळं वापरून हे सगळं बाजूला केलं असतं तर शंभर आलो असतो आम्ही परंतु हे सगळं वापरून जे तुमची वीसची संख्या आमची वीस संख्या आलेली आहे हेही विसरतानाने शिवसेना संपवणारे अनेक लोक येऊन गेले परंतु तेच संपलेले असं मी बाईंना सांगू इच्छितो एकनाथ शिंदे म्हणाले की दोन चार माणसं सोडली तर कोण खुश आहे ठाकरे गटात आम्हाला का सोडून जातं त्याचं आत्मचिंतन चिंतन करावं नुकतीच डॅमेज कंट्रोलची त्यांची बैठक परवा तुमची झालेली बैठक ज्यांनी शिवसेनेला हिंदुत्वाला बाळासाहेबांचे विचार केले त्यांनी आता बैठक घेऊन काय फाय तुमचे लोक फार खुश आहेत तानाजी सावंत काय बोलतात जाऊन बघा अन्य बाकीचे कित्येक लोक आहेत आता नाव खूप सांगणार नाही त्यांच्याविषयी पण तो हे किती खुश आहे जेवढे मंत्री झाले तेवढेच लोक खुश आहे जेवढे मंत्री नाही झाले तेवढ्या लोकांची काय स्थिती आहे बघा भास्कर जाधव जे आहेत त्यांनी एक व्हॉट्सअप प्रोफाईल केवल आणि खूप गंभीर स्वरूपाचं त्यांचं ते स्टेटस त्यात म्हणतात की मुहरक्यात जिद्दी आणि धाडसी असेल तर माणसेच काय जनावरांवरही विश्वास टाकतात बरोबर त्यात काय चुकद त्यांनी चांगलं टाकलेलं आहे त्यांनी उद्धव ठाकरेंच्या अनुषंगाने असं नाही त्यांचं म्हणणं जे आहे की नेतृत्व मजबूत आहे उद्धवजी त्याच्यामुळे लोक आपोआप त्यांच्या मागे उभं राहतील त्यात काय चूक बोलले ते चांगलं बोलले उद्धव ठाकरे असं नितेश राणे नितेश राणे काय रिॲक्शन देणार दादा आता, आता राजीनामा द्यावा दादा त्यांचे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं किंवा त्यांनी निर्णय घेतला तर एक मिनिटात राजीनामा होईल पण नैतिकता आज अजितदादा असेल की धनंजय मुंडे असेल यांच्यात बाकी आहे का हा एक खऱ्या अर्थानं आपण विचारायचा प्रश्न आहे कारण ज्यांनीच अनैतिकपणे आपला पक्ष फोडून अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी जॉईन होऊन जे सरकारमध्ये सहभागी हे लोक नैतिकता काय बोलत आहेत धडधडीत पुरावे सगळ्या गोष्टी समोर धडधडीत आरोपी अजून फरार आहेत सगळ्या गोष्टी समोर आहेत त्याच्यात धनंजय मुंडेंचे सगळे जवळचे लोक आहेत हे क्लिअर असता नाही आता धनंजय मुंडे निर्णय घ्यायचा का तुम्ही एक मिनटात बरखास्त करा ना त्यांना बडतर्फ करू शकता तुम्ही मंत्रिमंडळातून काढू शकता परंतु मला असं वाटतं की एक प्रकारे अगतिकता आहे की काही दबाव आहे हे कळायला मार्ग नाही परंतु धनंजय यांचा राजीनामा अजितदादांनी घेतला पाहिजे हा जनमानस आहे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आवाज हा विषय शिवसेना असेल सगळे विरोधी पक्ष असेल ताकदीने लावून धनंजय मुंडेंचा राजीनामा द्यायला भाग पडतो संजय राऊत असं म्हणाले की धनांगी यांच्या आंदोलनाची थार कमी करण्यासाठी धस यांना पुढं करण्यात आलं आणि या खून प्रकरणामध्ये भाजपाचा हात आहे का असा प्रश्न त्यांनी उपस्थित हे तर सत्य आहे सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे धनंजय मुंडे हे अजितदादाच्या गटाचे भाजपशी त्यांची जवळीक आहेच आहे असं असताना सुरेश धस एवढ्या ॲग्रेसिव्हली धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलत होते वागत होते याच्या मागे कुठेतरी काहीतरी प्लान आहे हा शिजत होता हा ही शंका सगळ्यांनाच होती मी तिथं जाऊन आलो मी तर तिसऱ्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी गेलो होतो तिसऱ्या दिवशी त्यावेळेसी काही जणांनी ही भावना व्यक्त केलेली होतीच की हा कुठंतरी एक नियोजनबद्ध डाव आहे की सुरेश धस यांना पुढे करून जातीजातीत भांडणं लावून एक समाज सुरेश धसांबरोबर उभा करायचा जो समाज मोठ्या प्रमाणावर मनोज जरांगेच्या मागे उभा आहे त्यांच्या आंदोलनाच्या मागे त्यांच्या भूमिकेच्या मागे आणि याच्यातून हे नेतृत्वची धार कमी करण्याचा प्रयत्न झाला हे मला असं वाटतं सुस्पष्टपणे दिसतं मुंबईची जी न्यू इंडिया बँक आहे ती लोली असं संजय राऊत म्हणतात आणि त्यामध्ये भाजपा आणि आर एस एसचे लोक आहेत तिथले स्थानिक जे आमदार आहेत त्या भागातले मुंबईतले खरं तर अशा बँकेचं का कारण ज्या ज्या पद्धतीनं कर्ज दिलं होते कर्ज फेडच मोठ्या प्रमाणावर झालेली नाही अनियमितता या सगळ्या प्रकरणात झालेली आहे आणि सगळे कर्ज प्रकरण राम कदम जे आमदार आहेत त्यांच्या शिफारशी झालं अशा पद्धतीचं ठेवीदारांचं म्हणणं आहे आणि ठेवीदारांच्या त्याच्यामुळं जे नुकसान होतं याला राम कदम किंवा भारतीय जनता पार्टी सहभागी आहे असं सुस्पष्टपणे दिसतंच आहे ना कारण जे ठेवीदार मी जर एखाद्याला कर्ज काढण्यासाठी शिफारस केली त्यांनी फेडले नसेल तर त्याच्यात माझा पण रोल असतो ना आणि त्याच्यामुळे अनेक कर्ज प्रकरणं तिथल्या स्थानिक जे आमदार आहेत त्या भागातले मुंबईचे यांच्या शिफारशीनं मंजूर झालेले आणि ज्यांचे मंजूर झाले त्यांनी कर्ज फेडच केले नाही राम कदम तिथलं स्थानिक नियामक समितीचा सदस्य आहे कुठेही काही नाही भास्कर जाधव साहेब हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे विधानसभेतील पक्षाचे नेते आहेत एक आक्रमक परिपक्व आणि मोठे असं नेतृत्व आहे सुस्पष्टपणे बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे त्याच्यामुळे त्यांना काही जणांना ती ना नाराजी वाटते नाशिकमध्ये काही वाद नाही का वाटाघाटीचा वाद आहे वाटा हा टेंडरचा वाद आहे बाकी काही वाद नाहीये टेंडर मी घ्यायचं का तू घ्यायचं तुझ्या माणसाला का माझ्या माणसाला हा वाद आहे बाकी कसला वाद आला हा हा स्वार्थाचा वाद आहे अजून बऱ्याच गोष्टी याच्यातल्या बाकी असं मला तरी वाटत फेब्रुवारी मध्ये कोर्ट काय करतं त्याच्यावर अवलंबून आहे परंतु त्याच्यानंतर ही ज्या विषयावर कोर्टात बाजू आहे की जी वॉट रचना किंवा मतदारसंघाची रचना जिल्हा परिषदेची हा अधिकार निवडणूक आयोगाचा की राज्य सरकारचा या विषयावर बाकी मला असं वाटतं वाढ किती असावेत किंवा गट किती असावे रिझर्वेशन याचे मुद्दे सुटत आलेले परंतु तो हा मुद्दा अजून काही सुटलेला नाही तेव्हा मला वाटत नाही की ह्या निवडणुका लवकर होतील पडझडीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे वीस आणि पा पंचवीस तारखेला आमदार खासदारांची बैठक बोलावली आहे असं म्हणतात पण चढिचं याचा काही संबंध नाही आता अधिवेशन सुरू होतं आहे संसदेचं पण आणि विधान भवना विधानमंडळाचं पण या पार्श्वभूमीवर दरवर दर अधिवेशनाच्या आधी आम्ही बैठका घेत असतो त्याचीच ही बैठक आहे कारण या बैठका आत्ताच ज्या शिवसेना नेत्यांची बैठक झाली त्याच्यामध्ये या बैठका ठरलेल्या त्या बैठकांना मीही होतो विधान आता जे अधिवेशन आहे विधिमंडळाचं तेही तीन मार्चला सुरू होतं आहे आणि लोकसभेचं अधिवेशन पण पुढचं बजेटरी अधिवेशन जे आता अर्ध झालेलं आहे थोडंसं झालेलं आहे याच्या पार्श्वभूमीवर एक शिवसेनेची भूमिका या हेतूने चर्चा करण्यासाठी पक्षप्रमुख नियमित बोलवत असतात त्याचीच ही बैठक आहे टायलरची पार्श्वभूमी आहे असं बोललं जात हे बा आपली आपली संघटना मजबूत करणं सांभाळणं हे तर ज्याच्या त्याच्या लोकप्रतिनिधीची पण जबाबदारी त्यांच्या त्यांच्या भागात त्याच्यात काय अडचणी येतात काय येतात त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करायची मग ते येणाऱ्या काळामध्ये शिवसेना अतिशय प्रभावीरित्या याच्यावर मात करेल या हे मी तुम्हाला सांगते ऑपरेशन टायगरच्या मोहिमेमध्ये औरंगाबादच्या वाघाची काय भूमिका ते बा हे ऑपरेशन टायगर दोन चार लोकांना घेऊन जाणं आमिष दाखवून म्हणजे ऑपरेशन टायगर नाही बरं का आमिष दाखवून भूल थापा देऊन जे गेलेले त्यांची जरा प्रतिक्रिया जाणून घ्या तुम्ही पुत्रसुद्धा विचारत नाही त्यांना तिकडं काय संघटन आहे काय का तिथे सगळे सुभेदार निर्माण झालेले याची सुभेदारी या मतदार संघाची त्याची त्या बाकी काय आहे काम मित्रांसारखं तुमचं होणार होणार नाही नाही म्हणजे माझा काय संबंध आहे तो कारण चंद्रकांत माझं म्हटले होते की त्यांना राज्यपाल पदाची ऑफर आहे तर तुम्हाला ऑफर दिली नसेल मला काही ऑफर नाही माझं काही कोणाशी राजकीयदृष्ट्याने असं बाकी भेटी गाठी तर कुठं विमानतळावर कुठे एखाद्या लग्न करा ते होत असतात त्या काय चुकीच्या किंवा होणे असं मी म्हणत नाही परंतु अशी ऑफर मला कोणतीही नाही आणि मला द्यायची कोणाची हिंमत पण नाही